चला तर मग एका अशाच जबरदस्त टूलबद्दल जाणून घेऊया, ज्याने डेटासोबत काम करण्याचा आपला दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून टाकला आहे.
आपण अनेकदा डेटा टेबलमध्ये बघतो, नाही का, जसं की स्प्रेडशीटमध्ये. पण त्यातून खरी माहिती काढायची असेल तर आपल्याला स्प्रेडशीटपेक्षा काहीतरी जास्त पॉवरफुल हवंय आणि तेच आपण आज बघणार आहोत. तर आज आपण काय काय बघणार आहोत? आधी Pandas म्हणजे काय ते समजून घेऊ, मग त्याचे मुख्य भाग कोणते आहेत ते पाहू, त्यानंतर आपण स्वतःचा पहिला डेटा फ्रेम बनवू, खराखुरा डेटा कसा लोड करायचा ते शिकू आणि शेवटी त्या डेटाला आपल्या गरजेनुसार आकार कसा द्यायचा हे बघू.
तर मग हे Pandas नक्की आहे तरी काय, ज्याची डेटा सायंटिस्ट लोकांमध्ये इतकी चर्चा असते? चला पाहूया.
सोप्या भाषेत सांगायचं तर Pandas म्हणजे पायथॉनसाठी एक फ्री आणि सुपरफास्ट टूलकिट आहे. हे नमपाय नावाच्या दुसऱ्या एका पॉवरफुल लायब्ररीवर बनलेलं आहे आणि याचं मुख्य काम काय, तर डेटासोबत काम करणं अगदी सोपं आणि वेगवान बनवणं.
चला आता या टूलकिटच्या आत डोकावून पाहूया आणि बघूया की हे नक्की कशापासून बनलेलं आहे. याचे दोन मुख्य भाग आहेत,
ज्याचा सगळ्यात छोटा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे सिरीज. आता हे सिरीज म्हणजे काय? तर समजा एक्सेल शीटमधला एकच कॉलम. हो, अगदी तसंच. हा एक वन डायमेन्शनल ॲरे आहे, ज्यात कोणत्याही प्रकारचा डेटा ठेवता येतो आणि प्रत्येक व्हॅल्यूला एक लेबल म्हणजे इंडेक्स असतो.
उदाहरणार्थ इथे बघा, आपण शब्दांची एक साधी लिस्ट घेऊन त्याची सिरीज बनवू शकतो.
आणि परिणाम काय मिळतो? तर आपला डेटा एका बाजूला आणि त्याला लागून एक ऑटोमॅटिक इंडेक्स, म्हणजे प्रत्येक व्हॅल्यूला एक ओळख क्रमांक. सगळं कसं व्यवस्थित दिसतंय. आता सिरीज तर झाली एक कॉलम, पण जर पूर्ण टेबल हवा असेल तर त्यासाठी आहे डेटा फ्रेम. हा पांडासमधला खरा हिरो आहे. याला आपण एक संपूर्ण एक्सेल स्प्रेडशीट किंवा डेटाबेस टेबल समजू शकतो. हा टू डायमेन्शनल असतो, म्हणजे यात रो आणि कॉलम दोन्ही असतात.
आणि प्रत्येक डेटा फ्रेममध्ये या तीन मुख्य गोष्टी असतात. एक म्हणजे प्रत्यक्ष डेटा, दुसरं म्हणजे रो किंवा ओळी आणि तिसरं म्हणजे कॉलम्स किंवा स्तंभ.
चला आता आपण स्वतः एक डेटा फ्रेम बनवून बघूया. बघूया हे किती सोपं आहे ते. आपण सुरुवात करू शकतो एका साध्या पायथॉन डिक्शनरीपासून. इथे बघा, नेम आणि एज ह्या आपल्या कीज आहेत आणि त्यांच्या व्हॅल्यूज या लिस्टच्या स्वरूपात आहेत. आणि मग काय, फक्त एका ओळीचा कोड. आपण ही डिक्शनरी pd.DataFrameला देतो. आणि बघा, जादू! पांड्याजने त्या डिक्शनरीचं एका सुंदर व्यवस्थित टेबलमध्ये रूपांतर केलं. नेम आणि एज हे आपले कॉलम हेडर बनले आणि डेटा त्यांच्याखाली व्यवस्थित लागला.
स्वतः डेटा तयार करणं ठीक आहे, पण पांडासची खरी मजा तेव्हा येते जेव्हा आपण बाहेरून, म्हणजे एखाद्या फाईलमधून डेटा लोड करून त्यावर काम करतो.
Pandasची एक खासियत म्हणजे ते वेगवेगळ्या प्रकारच्या फाईल्समधून डेटा सहज वाचू शकतं. यातलीच एक सगळ्यात जास्त वापरली जाणारी फाईल म्हणजे CSV. आणि बघा, एका साध्या कमांडने read_csv आपण ती फाईल लोड करू शकतो. किती सोपा आहे! आता डेटा तर लोड झाला, पण तो व्यवस्थित आला आहे की नाही हे कसं तपासणार? त्यासाठी .head ही कमांड आहे. याने आपल्याला डेटाच्या पहिल्या काही ओळी दिसतात. इथे बघा, आपल्याला पूर्ण डेटा न बघता फक्त वरच्या 5 ओळी दिसल्या. यावरून आपल्याला डेटा कसा आहे, त्यात कोणते कॉलम्स आहेत याचा लगेच अंदाज येतो. आणि जसं आपण सुरुवातीच्या ओळी बघितल्या, तसंच .टेल वापरून आपण डेटाच्या शेवटच्या काही ओळीसुद्धा तपासू शकतो. ओके, तर डेटा लोड झाला आहे, आपण तो पाहिला सुद्धा. आता पुढची महत्त्वाची पायरी आहे त्याला आपल्या विश्लेषणासाठी तयार करणं, म्हणजे त्याला हवा तसा आकार देणं. समजा आपल्याला पूर्ण टेबल नकोय, फक्त काही निवडक कॉलम्स हवे आहेत. हे अगदी सोपं आहे. फक्त त्या कॉलम्सची नावं एका लिस्टमध्ये द्यायची आणि झालं काम. आणि जर काही कॉलम्स नकोच असतील तर ते काढून टाकायला .drop ही पद्धत आहे. फक्त कोणते कॉलम काढायचे आहेत ते सांगा आणि Pandas बाकीचं काम बघेल. आता हा कोड बघा. इथे आपण ड्रॉप कमांड वापरत आहोत. ह्यात आपण टीम आणि वेट हे दोन कॉलम काढायला सांगत आहोत. पुढे axis is equal to 1 लिहिलंय, ह्याचा अर्थ आपण कॉलम काढतोय, रो नाही. आणि in place is equal to true हे खूप महत्त्वाचं आहे. याचा अर्थ जे बदल करायचे आहेत ते थेट आपल्या मूळ डेटा फ्रेममध्येच करा आणि सेव्ह करा. तर बघा, फक्त काही सोप्या कमांड्स वापरून आता डेटा लोड करणं, तो पाहणं आणि त्याला आपल्या गरजेनुसार आकार देणं शक्य झालं आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. विचार करा, या नवीन शक्तीचा वापर करून आपण डेटामधून कोणत्या नवीन आणि रंजक गोष्टी शोधून काढू शकतो.